मी सुनेत्रा अजित पवार बोलते आहे. आज मला कोणी उपमुख्यमंत्री म्हणून पाहत असेल, कोणी वादग्रस्त निर्णय घेणारी स्त्री म्हणून, तर कोणी एका नेत्याची पत्नी म्हणून. पण या सगळ्या आधी मी एक चांगलं आयुष्य जगलेली स्त्री आहे, जिच्या आयुष्याचा केंद्रबिंदू तुमचे लाडके अजित पवार दादा होते. काल शपथ घेताना माझे हात थरथरत होते, पण आवाज ठाम होता. कारण त्या क्षणी माझ्या मनात एकच गोष्ट होती, ही खुर्ची नाही, ही माझ्यावर अचानक आलेली जबाबदारी आहे. मी आज जे पाऊल उचलले आहे ते माझ्या वैयक्तिक आयुष्यावर मात करून उचलले आहे. माझं दुःख मी आता दाबून ठेवलं आहे, कारण महाराष्ट्राचं दुःख माझ्यापेक्षा खूप मोठं आहे. आज अनेकांच्या मनात प्रश्न आहेत, काहींच्या मनात नाराजी आहे, काही जण म्हणतात इतक्या लवकर का? पण मला सांगायचं आहे, राजकारणात वेळ थांबत नाही बहीण भावांनो, आणि जबाबदारी वाट पाहत नाही. हा निर्णय मी कोणाच्या दबावाखाली घेतलेला नाही. हा निर्णय मी सत्तेच्या मोहातून घेतलेला नाही. हा निर्णय मी त्या विचारांतून घेतला आहे ज्याने आयुष्यभर मला सांगितलं, काम थांबवू नकोस. आज मी उपमुख्यमंत्री म्हणून उभी आहे, पण मी अजूनही तीच सुनेत्रा आहे जिला माहिती आहे की विश्वास शब्दांनी मिळत नाही, तो कृतीतून कमावून मिळतो. माझा संघर्ष माझा आहे, पण माझं काम फक्त तुमच्यासाठी आहे. आज जर तुम्ही मला पाहत असाल तर मला एवढंच तुम्हाला विचारायचं आहे की मी घेतलेल्या या शपथविधीसाठी तुम्ही खुश आहात का ते सांगा. कारण मी तुमचं स्वप्न विसरलेले नाही. मी तुमचा वारसा संपवायला नाही, तो तर पुढे न्यायला इथे आले आहे. मी तुमच्या नावावर, अजित पवारच्या नावावर राजकारण करणार नाही. मी तुमचं काम पूर्ण करत हे राज्य उभं करीन. मी सुनेत्रा अजित पवार बोलते आहे. आज शेवट नाही, आज तर पुन्हा माझ्या संघर्षाची नव्यानं सुरुवात आहे. खरं सांगायचं तर आमचं आयुष्य कुठल्याही कथेप्रमाणे गोड नव्हतं. ते खडतर होतं, वास्तव होतं, कधी थकवणारं तर कधी अभिमान देणारं होतं. माझा नवरा अजित प्रेम व्यक्त करणारा माणूस नव्हता. तो फुलं, शब्द, आश्वासन यात विश्वास ठेवणारा माणूस नव्हता, पण तो जबाबदारीत जगणारा माणूस होता. सकाळी लवकर उठून घरातून निघणं, रात्री अपरात्री घरी परत येणं, चेहऱ्यावर थकवा असूनही घरात शिरताना आवाज खाली ठेवणं, हळू आवाजात जेवलीस का विचारणं, हे सगळं मी वर्षानुवर्ष पाहिलं.
बंधू आणि भगिनींनो, राजकारण आमच्या घरात विषय नव्हता, ते आमचं जगणं होतं. घरात आनंदाचे क्षणही होते. कधी निवांत हसत साधं जेवण करणे, तर कधी अचानक मिळालेला विजय. पण त्या प्रत्येक आनंदावर जबाबदारीची सावली असायची. मला माहिती आहे, माझा नवरा अजित पवार परिपूर्ण नव्हता आणि मीही नव्हते. आमच्यात वाद झाले, काही गोष्टींमुळे मतभेद झाले, कधी मौन पसरलं. पण आमच्यात एक गोष्ट कधीच बदलली नाही, ती म्हणजे एकमेकांवरचा विश्वास. लोकांना वाटतं राजकारणात असलेली बायको म्हणजे नेहमीच मान हलवणारी असते. पण मी त्यांना प्रश्न विचारले, काही गोष्टी खटकल्यावर कधी विरोध केला, कधी स्पष्टपणे सांगितलं हे योग्य वाटत नाही, आणि त्यांनीही माझं ऐकलं. कदाचित त्यांना मान्य नसायचं, पण कधी माझ्या निर्णयाकडे दुर्लक्षही केलं नाही. आमच्या आयुष्यात अनेक चढ उतार आले. विरोधकांनी आरोप केले, संशय घेतले, लोकांनी टोमणेही मारले आणि हारही घातले. पण त्या प्रत्येक टप्प्यावर मी त्यांच्यासोबत उभी होते. मागे नाही, पुढे नाही, पण सोबत, खांद्याला खांदा लावून. तो अठ्ठावीस जानेवारीचा दिवस, तो दिवस अजूनही माझ्या श्वासात आहे. नेहमी सारखाच दिवस होता असं वाटत होतं, पण काही दिवस सामान्य नसतात, ते आयुष्य बदलून टाकतात. फोन वाजला. आवाज ओळखीचा होता, पण शब्द अनोळखी. त्यांचं बोलणं ऐकून क्षणभर मला काहीच समजलं नाही. माझा मेंदू नकार देत होता त्या गोष्टीसाठी, हृदय ऐकायला तयारच नव्हतं. अजित नाही राहिले ते ऐकून त्या क्षणी मी किंचाळले नाही, मी रडले सुद्धा नाही, मी जमिनीवर कोसळले नाही. फक्त मी आतून सुन्न झाले. ज्या माणसाशिवाय मी स्वतःला सावरण्याची कधी कल्पनाही केली नव्हती, तो अचानकच माझ्या आयुष्यातून निघून गेला होता. घरात लोक जमा झाले, घोषणा, आवाज, गर्दी. पण माझ्या आत एक भयानक शांतता पसरली होती. फक्त तीन दिवस झाले त्यांना जाऊन. तीन दिवसांत माणूस शोक व्यक्त करत नाही, तो फक्त जिवंत राहण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच तीन दिवसात माझ्यासमोर एक प्रश्न उभा राहिला, अजितचं काम थांबवायचं का? हा प्रश्न कोणी विचारला नव्हता, तो माझ्या मनातून आला. लोक म्हणाले, ताई जरा वेळ घ्या, दुःख व्यक्त करा, राजकारण नंतर बघा. पण मला मात्र अजितचा आवाज ऐकू येत होता. तो कधीही थांबणारा नव्हता. तो नेहमीच म्हणायचा, काम कुणासाठी थांबत नाही. त्याच क्षणी मी पत्नी म्हणून नाही, तर सहप्रवासी म्हणून विचार केला. जर मी या निर्णयापासून मागे हटले तर नवरा अजित पवार यांचं आयुष्य फक्त आणि फक्त एक आठवण बनून राहील. पण जर मी उभी राहिले तर त्यांचं स्वप्न जिवंत राहील.
मी हा निर्णय घेतला तेव्हा माझ्या हातात सत्ता नव्हती. माझ्या हातात फक्त जबाबदारी होती. माझ्या या निर्णयामुळे काही लोक माझ्यावर नाराज झाले, काही चिडलेसुद्धा, काही दुखावले गेले, तर काहींना खूप जास्त खटकलं. खरं सांगायचं तर मलाही खटकलं, मलाही दुःख झालं. पण मी डगमगले नाही. कारण त्या क्षणी मी एका नवऱ्याला वचन दिलं होतं, मनात, शब्दांत, की मी तुझी जबाबदारी नीट पार पाडेन. मी सुनेत्रा अजित पवार बोलते आहे. त्या एका निर्णयानंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. म्हणजेच आयुष्य आधीच बदललं होतं, पण आता त्याला दिशा द्यावी लागत होती. घरातला प्रत्येक कोपरा अजूनही त्यांच्याच आठवणींनी भरलेला होता. टेबलवर ठेवलेली त्यांची कागदपत्र, वहीतली अक्षरं, उशिरा घरी आल्यावर ठेवलेल्या मोबाईलची जागा, सगळीकडे तेच ते होते. आणि तरीही यातून मला बाहेर पडायचं होतं. लोकांसमोर उभं राहायचं होतं. निर्णय जाहीर झाल्यानंतर प्रतिक्रिया आल्या. काही फोन शांत होते, काही थरथरत्या आवाजात, काही थेट प्रश्न विचारणारे. इतक्या लवकर का असा निर्णय घेताय? दुःख व्यक्त करायला वेळ नको का थोडा? हे योग्य आहे का तुमचं? नात्यातील लोक नसून दादांचा दुखवटा काढताय. लोक दुःखात आहेत आणि तुम्ही त्यांचीच जागा घेत आहे. अरे, दहावा होऊ द्यायचा, तेरावा तरी होऊ द्यायचा. तोपर्यंत त्यांची जागा सांभाळलीच असती की कोणी. मी सगळं बघत होते, ऐकत होते, पण मी कुणालाच काहीच उत्तर दिलं नाही. कारण काही प्रश्नांची उत्तरं शब्दात नसतात, ती कृतीतून द्यावी लागतात. काल दुपारनंतर शपथविधीची वेळ जवळ येत होती. त्या दिवसाचा विचार करतानाच मन दडपून जायचं. कारण त्या दिवशी मी एका पदाची शपथ घेणार होते. पण मनात अजूनही सोडून गेलेल्या त्या नवऱ्याचं रिकामेपण होतं. रात्री मला झोप लागली नाही. मी उठले, नेहमीसारखी तयारी केली, पण मला काहीच नेहमीसारखं वाटत नव्हतं. आरशात समोर पाहिलं तेव्हा एक वेगळीच स्त्री दिसली, जिच्या डोळ्यांत थकवा होता, पण त्याखाली एक ठाम निर्णयही होता. मी स्वतःशीच बोलले, आज तू कुणासाठीही नाही, आज तू एका वचनासाठी उभी राहते आहेस. बाहेर वातावरण ताणलेलं होतं. लोकांच्या नजरा होत्या, काही आशेच्या, काही संशयाच्या, काही रागाच्या. माझ्या स्वतःच्या लोकांतही कुजबूज सुरू होती. कुणाला वाटत होतं हा निर्णय घाईचा आहे, कुणाला वाटत होतं हा निर्णय धाडसी आहे. पण मला माहिती होतं, मी कुणालाही त्या क्षणी समाधानी करू शकणार नाही. पण मला कुणाची माफी मागायचीही नव्हती, कारण मी काही चुकीचं केलंच नाही. मी शपथविधीच्या ठिकाणी पाऊल टाकलं तेव्हा क्षणभर माझा श्वास अडकला. कारण नवरा अजित नेहमीच अशा वेळी माझ्यासोबत असायचा. एक नजर, एक हलकं मान हलवणं, तेवढंच माझ्यासाठी पुरेसं असायचं. पण आज ते नव्हतं. पण आज मी एकटीही नव्हते. माझ्यासोबत आठवणी होत्या, त्यांचे अनुभव होते आणि एक न बोललेलं वचन होतं.
संविधान हातात घेतलं तेव्हा आज हात थरथरत होते, पण मन थरथरत नव्हतं, कारण त्या शब्दांपेक्षा मनातली शपथ मोठी. आज मी शपथ घेतली, स्वतःसाठी नाही, सत्तेसाठी नाही, तर त्या माणसासाठी ज्याचं आयुष्य लोकांसाठी गेलं, या समाजासाठी गेलं, या महाराष्ट्रासाठी गेलं. शपथ घेताना मला लोकांचे चेहरे दिसत होते. काहींच्या डोळ्यांत पाणी होतं, काहींच्या भुवया उंचवलेल्या, काहींचे होठ घट्ट मिटलेले. पण त्या प्रत्येक भावनेला मी मान दिला, कारण लोकांचा रागही कधीकधी प्रेमातूनच येतो. काल शपथविधी संपला, पण माझा संघर्ष तिथेच संपलेला नव्हता. तो तिथूनच सुरू झाला होता. माध्यमांनी प्रश्न विचारले, तुम्ही तयार आहात का? तुमच्यावर टीका होत आहे, काय म्हणाल यावर? नवऱ्याच्या मृत्यूनंतर इतक्या लवकर त्यांच्या जागेवर मी शांतपणे ऐकलं, कारण मला माहिती होतं, उत्तर देण्यासाठी वेळ लागतो, पण कामासाठी धैर्य लागतं. काल त्यानंतर रात्री मी एकटीच बसले. पहिल्यांदाच त्या खुर्चीवर बसले जिच्याबद्दल इतकं बोललं जात होतं. खोली शांत होती, मनात मात्र विचारांचा गोंधळ होता. मी डोळे मिटले आणि पहिल्यांदाच मनातल्या मनात साहेबांशी बोलले, मी बरोबर करते आहे ना? उत्तर शब्दांत ऐकू आलं नाही, पण मनात एक शांती उतरली. तीच माझी खात्री होती, मी बरोबर करते आहे. मी अजून शिकते आहे हे सगळं राजकारण. मी अजून घडते आहे. मी कुणालाही बदलण्याचं वचन देत नाही, पण मी प्रामाणिक राहण्याचं वचन माझ्या सगळ्या जनतेला देते. काही लोक अजूनही माझ्यावर नाराज आहेत, काहींची मतं बदलत आहेत आणि ते सगळे त्यांच्या जागेवर ठीक आहे, कारण विश्वास मागून मिळत नाही, तो कमवावाच लागतो. आज जेव्हा मी मागे वळून पाहते तेव्हा तो प्रवास अजूनही वेदनादायक आहे, पण त्या वेदनेतूनच माझी ताकद येते. मी अजित पवारांची जागा घेतली नाही, ती जागा कुणीही घेऊ शकत नाही. मी फक्त त्या जबाबदारीची धुरा उचलली आहे, जी अधुरी राहू नये म्हणूनच. आणि हो, कधीकधी मला असं वाटतं ते कुठेतरी आहे, माझ्या जवळ उभे आहे, मला पाहत आहे आणि या निर्णयावर कदाचित समाधानी आहे. कारण मी रडत तिथेच थांबले नाही, मी चालत राहिले. हेच त्यांनाही आवडलं असतं. मी सुनेत्रा अजित पवार बोलते आहे. ही माझी कथा नाही, हा माझा प्रवास आहे. मला माहिती आहे आता लोक मला नावं ठेवतील, आज नाही तर उद्या काही माझ्या निर्णयांवर बोटं ठेवतील, काही माझ्या भावनांवर प्रश्नचिन्ह लावतील, काही माझ्या स्त्री असण्यालाच कमकुवतपणा समजतील. पण मी त्यासाठी तयार आहे, कारण हे मी आधीही पाहिलं आहे. मी हे सगळं माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात खूप जवळून अनुभवलं आहे. जिवंत असताना त्याला किती नावं ठेवली गेली, किती आरोप त्याच्यावर झाले, किती वेळा त्याचं बोलणं वेड्यात काढलं गेलं, किती वेळा त्याच्या निर्णयांवर शंका घेतली गेली.
कधी त्याला कठोर म्हटलं गेलं, कधी हुकुमशहा, तर कधी हट्टी, तर कधी संवेदनाहीन. मी हे सगळं जवळून पाहिलं आहे. मी त्याच्या चेहऱ्यावरचे भाव वाचले आहेत, जे काही लोकांना कधी दिसलेच नाही. पण आज पण आज तो गेला आणि त्याच्यासाठी रस्तेचे रस्ते भरून आले. डोळ्यांत पाणी, ओठांवर आठवणी, मनात आदर. आज सगळेच अचानक म्हणू लागले की खूप चांगला माणूस होता, लोकांसाठी झटणारा नेता होता तो, आपल्या मातीशी नातं असलेला माणूस होता तो. मला सांगा ना, हे कुठून आलं मग? हे इतकं प्रेम एका दिवसात मिळालेलं नाही ना त्यांना. ही कमाई आहे त्यांची, जिवंतपणी सहन केलेल्या प्रत्येक त्या टीकेची, प्रत्येक अपमानाची, प्रत्येक चुकीच्या आरोपांची कमाई आहे. आणि म्हणूनच लोक आज त्यांची इतकी आठवण काढत आहेत. मला हे सगळं शिकायला नवऱ्याकडे पाहावं लागलं नाही, कारण त्यांच्यासोबत मी ते जगले आहे. म्हणून जेव्हा लोक मला नावं ठेवतील तेव्हा मी डगमगणार नाही, कारण नावं त्यांनाच ठेवली जातात जे काहीतरी करून दाखवतात. मी खरंच काम करेन, निष्ठेनं, शांतपणे, आवाज न वाढवता, दाखवून. आता मी माझ्या नवऱ्याच्या पावलावर पाऊल टाकून चालणार आहे, त्याच्यासारखी होण्यासाठी नाही, तर त्याचं मूल्य पुढे नेण्यासाठी. हे बघा, आता तर शपथविधी पार पडली आहे. हा निर्णय मी माझ्याच लोकांसाठी घेतला. मी माझ्या नवऱ्यासाठी हा निर्णय घेतला आणि मी महाराष्ट्रासाठी हा निर्णय घेतला. हा माझा महाराष्ट्र आहे. इथे भावना जपाव्या लागतात, पण प्रशासन थांबवता येत नाही, पद रिक्त ठेवता येत नाही, कारण राज्य चालतं वेळेवर, निर्णयांमुळे, रिकाम्या खुर्चीमुळे नाही. म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला. हो, अजितची बायको म्हणून मला खूप दुःख आहे. ते कुणी काढून घेऊ शकत नाही. ते माझ्या श्वासाइतकंच खरं आहे. पण समाजाचं कल्याण करायचं असेल तर कधीकधी स्वतःचं दुःख बाजूला ठेवावं लागतं ना. हे मी कुठल्या पुस्तकातून शिकले नाही, हे मी माझ्या नवऱ्याकडूनच शिकले आहे. तो नेहमीच म्हणायचा, दुःख वैयक्तिक असतं, पण जबाबदारी ही सार्वजनिक. आज मी तेच जगते आहे. लोक आज मला काय म्हणतात त्यापेक्षा लोक उद्या काय म्हणतील हे खूप मला महत्त्वाचं वाटतं. आज नावं ठेवतील, उद्या माझं काम पाहतील, परवा माझ्यावर विश्वास ठेवतील असं मी मानते. कारण शेवटी लोक शब्दांवर नाही, कामावर विश्वास ठेवतात. आणि एक दिवस जेव्हा माझं नाव घेतलं जाईल तेव्हा लोक म्हणतील, ती उभी राहिली, ती टिकली, ती कामातून बोलली. आणि त्या दिवशी मला खात्री असेल, तो माझा नवरा कुठेतरी शांतपणे मला पाहत असेल, कारण मी जे काही करते आहे ते स्वतःसाठी नाही, त्याच्यासाठी, तुमच्यासाठी.
मी सुमित्रा अजित पवार बोलते आहे आणि मी अजूनही चालते आहे, चालते आहे. लोकांसाठी, महाराष्ट्रासाठी आणि त्या माणसासाठी ज्याची कमाई आजही लोकांच्या डोळ्यांत दिसते आहे. आज सगळं घडून गेल्यावर, शपथविधी पार पडल्यावर आणि माझ्या मनातले वादळ थोडे शांत झाल्यावर मी एक प्रश्न स्वतःलाच विचारते. मी घेतलेल्या या निर्णयामध्ये, मी घेतलेल्या शपथविधीसाठी तुम्ही खुश आहात का, ते खरं सांगा. हा प्रश्न मी आज एक उपमुख्यमंत्री म्हणून तुम्हाला विचारते आहे. कारण हा निर्णय मी भावनेतून घेतलेला नाही, तो घाईत घेतलेला नाही, तो कुणाला दाखवण्यासाठी घेतलेला नाही. हा निर्णय मी माझ्या जबाबदारीतून घेतला आहे. माझं दुःख माझं आहे, ते मी आयुष्यभर वाहणार आहे. पण महाराष्ट्राचं काम दुःखासाठी थांबवता येत नाही.
मी सुनेत्रा अजित पवार बोलते आहे.
आज मी इथे उभी आहे कारण महाराष्ट्र थांबू शकत नाही. राज्य चालवायला संवेदना लागतात, पण निर्णय घ्यायला धाडस लागते. माझ्या वैयक्तिक आयुष्यात काय घडलं हे सगळ्यांना माहीतच आहे ना, पण राज्याच्या कारभारात वै व्यक्तिगत दुःखाला थांबा देऊन जबाबदारी पुढे ठेवावी लागते. हेच राजकारण मला शिकवून गेलं. माझ्या विरोधकांना मी एकच सांगेन, मी इथे कुणाला उत्तर द्यायला नाही आले, मी जबाबदारी घ्यायला आले आहे. राजकारणात नावं ठेवणं सोपं असतं, पण नाव कमावणं कठीण असतं. आणि आता तो संघर्ष मी स्वीकारला आहे. मी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे, पण निर्णय आजपासूनच घेणार आहे. माझ्या नवऱ्याच्या नावावर मी सत्तेचा वापर करणार नाही, पण त्याने उभ्या केलेल्या कामाच्या पायावर मी राज्य उभं ठेवीन. आज अख्खा महाराष्ट्र मला पाहतो आहे, उद्या हाच महाराष्ट्र माझ्या कामाकडे पाहील.
मी सुनेत्रा अजित पवार बोलते आहे.
हा निर्णय अंतिम आहे. फक्त थोडा वेळ द्या त्या दुःखातून सावरायला. शपथ घेतली फक्त दुसरं कुणी येऊन साहेबांची जागा घेऊ नये म्हणूनच. त्यांचं स्वप्न ते आता माझं स्वप्न. द्याल का मला तुमच्या दादांइतकं प्रेम? द्याल मला त्यांच्यासारखी साथ? आता सांगा, काय चुकलं माझं? तुमच्या दादांसारखं माझ्याही पाठीशी उभं राहा. लढ म्हणा, मी आहे नेहमी तुमच्यासाठी, तुमच्या कामासाठी, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.